जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, मी माझ्या धानाच्या शेतावर असून मी माझ्या शेतावरील जे विजया धान आहे ते आपल्याला दाखवत आहे. आणि या माझ्या धानाला पऱ्यापासून 4 महिने पूर्ण झाले असून ते आता धान पूर्णपणे 90% निसवले आहे, 10% फक्त बाकी आहे. आणि येत्या 2-3 दिवसात ते पूर्णपणे निसवून हा रास होईल. त्यानंतर त्याच्या टोला मारण्याची क्रिया सुरू होईल आणि त्यानंतर पिवळे पडून घेण्याची क्रिया सुरू होईल. त्या अगोदर आपल्याला दुसरी फवारणी पण द्यायची आहे. Hello, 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 hello. मी प्रथमच माझ्या शेतावरून live देत असून प्रत्यक्षात मी माझ्या शेतावर आहे आणि या धानाबद्दल आणि शेतीबद्दल तुम्ही काही मला विचारू शकता. आणि माझ्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला, विदर्भातील शेतकरी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.
TGR जी टेकी हाय. अच्छा, आप पाकिस्तान से हो. धन्यवाद. धन्यवाद. TGR, आपके तरफ भी धान की फसल होंगी? हेलो. हमारे तरफ अभी धान को 4 मंथ कंप्लीट हो गए हैं और अभी 25 दिन बाकी है कटाई के लिए. ओके, धन्यवाद TGR जी.